नमस्कार मंडळी, आज आपण माहिती करून घेऊया कण्हेर या वनस्पतीची. याला कण्हेर म्हणतात, कन्हेरी म्हणतात, कनेरी म्हणतात, कनेरसुद्धा म्हणतात आणि याचं संस्कृतमध्ये याचं नाव करवीर असं आहे, तर याचं शास्त्रीय नाव नेरियम ओलिएंडर असं आहे. कण्हेर ही अतिशय नाजूक फुलं असणारी सदाहरित अशी वनस्पती आहे. खरं तर एक झुडूप आहे. कण्हेर हे आपल्याकडे बागांमध्ये, त्याचनंतर रस्त्याच्या किनारी लावलं जातं, मंदिरांजवळ लावलं जातं किंवा नाल्यांवर किंवा मोकळ्या जागेतही कधीकधी ते उगवलेलं दिसतं. कण्हेर हे भारतातच नव्हे तर समशीतोष्ण कटिबंध आणि उष्णकटिबंधातही सर्वत्र आढळतं. कण्हेरीचं खोड जे असतं ते फिक्कट चॉकलेटी रंगाचं किंवा भुरकट रंगाचं असं कण्हेरीचं खोड असतं. त्याला फांद्या उपफांद्या फुटलेल्या असतात. कण्हेरीची पानं जी आहेत ती भाल्याच्या प्रमाणे लांबट असतात, म्हणजे रुंदी अतिशय कमी एक ते दीड सेंटीमीटर तर लांबी अगदी दहा ते बारा सेंटीमीटर असतात आणि निमुळते होत गेले जातात. पानांच्या विशिष्ट आकारामुळे कण्हेरीचं जे झाड आहे ना ते अतिशय सुंदर दिसतं. पानांचा वरचा जो भाग असतो तो गर्द हिरवा असतो, तर खालच्या भागात ती फिक्कट रंगाची पानं असतात. पानांच्या ज्या शिरा असतात त्या समांतर असतात आणि पाना जिथं फांदीच्या टोकावर याला फुले येतात. फुले लाल, गुलाबी, पिवळ्या, पांढऱ्या रंगात आढळतात. त्यातही आपल्याकडे लाल आणि गुलाबी रंगाचा कण्हेर जास्त आढळतो. फुले गुच्छानी येतात, दिसतात सुंदर, वर्षभर फुले येतात. तसं पावसाळ्यात त्याला जास्त फुले येतात. कण्हेरीची फुलांचा हार केले जातात, सजावटीसाठी वापरली जाते. तसेच कण्हेरीची पत्री जी आहे ना ती गणपतीला सुद्धा वाहिली जाते. फुलांना एक विशिष्ट सुगंध असतो, त्यामुळे त्यापासून अत्तरं बनवली जातात. त्याचबरोबर अगरबत्ती बनवण्यासाठी सुद्धा या अत्तरांचा वापर केला जातो. मात्र कण्हेरीचा वापर करताना योग्य ती खरीद खबरदारी घ्यावी, कारण कण्हेरीची फुलं, पानं, मूळ हे सगळं विषारी आहे. त्यामुळे कण्हेरीजवळ जास्त त्याचा जवळ गेल्यास किंवा जास्त त्याचा वापर केल्यास तुम्हाला विषबाधासुद्धा होऊ शकते. जरी ही विषारी असली तरी ही अतिशय औषधी अशी वनस्पती आहे. पांढऱ्या कण्हेर कण्हेरीचं मूळ हे औषधी मानलं जातं. तसंच कण्हेरीच्या इतर भागांपासून म्हणजे इतर लाल किंवा गुलाबी कण्हेरीपासून सुद्धा औषधं बनवली जातात. कण्हेरीचं झाड हे शोभा वाढवण्यासाठी गार्डनमध्ये, रस्त्याच्या दुभाजकांमध्ये, झाड मंदिरांच्या आजूबाजूने लावलं जातं. तसंही ते आपल्याकडे माळरानांवर किंवा नाल्याच्या किनारी उगवलं जाते. लागवड करणं अतिशय सोपं आहे. कुठलीही जून फांदी तुम्ही पावसाळ्यात लावली तर ती लगेच रुजते. याला फार काळजी घ्यायची गरज नाही. सामान्य अशी जमीन लागते, पाणी फार लागत नाही, यावर कीड पडत नाही आणि वर्षभर अगदी हिरवीगार राहते. अशी ही वनस्पती तीन ते चार मीटरपर्यंत वाढते. तर ही कण्हेरीची माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.